दुबईमध्ये कामासाठी गेलेल्या युवकाचा आजारामुळे मृत्यू झाला. या युवकाचा मृतदेह त्याच्या मूळ गावी पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोलाचे सहकार्य केल्याने युवकाचा मृतदेह त्याच्या गावी पोहोचू शकला. किनवट तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या अप्पाराव पेठ येथील सत्तावीस वर्षीय युवक श्याम अंगरवार काही महिन्यापूर्वी कामासाठी दुबईमध्ये गेला होता. दुबईत गेल्यावर तो आजारी पडला. उपचार सुरू असताना तीन ऑक्टोबर रोजी त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पाच ऑक्टोबर रोजी कुटुंबाला कळाली. मृतदेह मूळ गावी कसा आणायचा हा मोठा प्रश्न होता. भाजपचे आमदार भीमराव केराम यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क करून माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना त्यांच्या कार्यालयाला केल्या. नांदेड जिल्हाधिकारी कर्डिले, आमदार केराम यांचे स्वयं सहाय्यक तथा दिल्लीतील राष्ट्रीय जनजाती आयोगाचे वरिष्ठ अन्वेषक गोवर्धन मुंडे यांनी परराष्ट्र मंत्रालयाशी सातत्याने संपर्क ठेवून युवकाचा मृतदेह गावी आणण्यासाठी प्रयत्न केले. अखेर आठ दिवसानंतर काल सायंकाळी श्यामचा मृतदेह मूळ गावी अप्पाराव पेठ येथे पोहोचला. श्यामच्या पार्थिव देहावर काल अंत्यसंस्कार करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले.
मौजे अप्पारावपेठ येथील श्याम अंगारवार येथील रहिवासी असून यांनी दुबईला कामानिमित्त गेलेला आहे आणि गेल्यानंतर त्यांचं अठरा तारखेला दवाखान्यात शे हे झालं होता, चोवीस तारखेला रिलीव झाला आहे सप्टेंबरच्या महिन्यामध्ये. आणि एक तारखेला आईबाबाला व्हिडिओवर कळायला की बाई मी चांगला आहे असं आहे म्हणून. नंतर एक तारखेला त्याने मृत्यू पावला आहे. नंतर अप्पारावपेठचे माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य श्री सूर्यकांत अरंडकर साहेब यांना मी जाऊन असं असं कसं करायचं विचारल्यानंतर त्याने तालुक्याचे अध्यक्ष आहे भाजपा पक्षाचे आणि केराम साहेबांनी यांनी विचारले आमदार म्हणून. आमदार साहेबांनी फडणवीस साहेबांना देवभावांना फोन केल्यानंतर मनोज मुंडे साहेबांना त्यांचा फोन नंबर दिले, त्यांना बोलले होते. त्यांनी कलेक्टर साहेबांना सुद्धा बोलले. कलेक्टर साहेबांनी पूर्ण धाव या हिसाबानं करायचं म्हणून नंतर आपले गो गोवर्धन मुंडे साहेब आणि त्यांनी फुल एकदम अप्पारावपेठबद्दल आणि तालुकाबद्दल एकदम काम केलेले आहे. आणि ह्या याच्यात पूर्ण गावकरीच्या वतीने मी सरपंच नातीन वतीने सगळ्याचे आभार मानतो.
दुबईला गेलेल्या मुलाचा मृत्यू आम्हाला पाच तारखेला कळालं. त्या अनुषंगाने आम्ही काय घेतली, केराम साहेबाकडे धाव घेतली. केराम साहेबांना निरोप दिला. मग केराम साहेबांनी काय केले तर डायरेक्ट फडणवीस साहेबांशी कॉन्टॅक्ट केले, पत्रव्यवहार केले आणि तिथला नंबर त्यांच्या पी एचा नंबर दिलेत मला. आणि याच्यामध्ये गोवर्धन मुंडे दादा वेळोवेळ पाठलाग करून कुठपर्यंत आलं, काय नाही, काय झालं, या सगळ्या गोष्टी आम्हाला कळवलेत. आणि आज दिनांक बारा तारीख, जवळपास सात दिवसामध्ये ही बॉडी अप्पारावपेठला आली.
सगळ्याच्या.
थांबा थांबा.